आलेले हे सर धोतरकर सर यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करते, कारण त्यांनी आमच्या मुलींसाठी अतिशय आवश्यक अशी गोष्ट उपलब्ध करून दिली, ज्याविषयी चर्चा केली जात नाही किंवा बोललं जात नाही. अगदी मुलींच्या संकोचाचा जो विषय असतो त्या विषयाला स्पर्श केला त्यांनी. म्हणजे मुलींचा थोडासा संवेदनशील विषय असतो हा, ज्याची शेअरिंग होत नाही, चर्चा होत नाही, बोललं जात नाही, याच्याविषयी अवेअरनेस नाही, जागरूकता नाही, मुलींना मनमोकळेपणाने या विषयावर बोलता येत नाही. मुलींसाठी त्यांनी अतिशय आवश्यक असं साहित्य तेही मुफ्त उपलब्ध करून दिलं आणि त्या बदल्यात त्यांनी काही नाही, फक्त मुलींकडनं आमच्या सीड बॉल्स घेतले, जो की अतिशय पर्यावरणपूरक उपक्रम आहे. हे सीड बॉल्स जे आहेत ते आमच्या मुलींनी खूप आनंदाने उत्साहाने बनवले. मुलींना यातनं क्रिएटिव्हिटीचा आनंद तर मिळालाच, पण याचं कुठंतरी समाधानही वाटतंय की मी जे सीड बॉल्स तयार केलेत ते कुठल्या तरी दूर प्रदेशात जातील, त्याची सुंदर झाडं येतील, त्या झाडांमुळे निश्चितच पर्यावरणाचा बदल होईल, पर्यावरण सुंदर होईल. त्यामुळे मुलींनाही या क्रिएटिव्हिटीचा आनंद झाला आहे आणि निश्चितच त्यांच्या या उपक्रमामुळे पावसाळ्याच्या दिवसात हे सर्व सीड बॉल 100% नाही रुजतील, यातले 10% जरी रुजले तरी त्यातनं परिसर हिरवागार होईल आणि पर्यावरणास पोषक असं वातावरण निर्माण होईल. धन्यवाद सर.